बया हे समजा जरा सांभाळू, हा नखरा नाही करायचा, साधं राहायचं, दिसले वाईट आहे तो. हा कळलं का?
हो काकू, इकडं कुठं?
इकडं म्हणजे बघा, कापड शिवायचे आहेत ना, म्हणून टेलरकडे आली होती.
लग्न बिग्न आहे की काय?
लग्न नाही हो, सांगायचं म्हणजे कसं, हिला बी कापड शिवायचे आहेत आणि हिला बी शिवायचे आहेत.
हिला बी आणि हिला बी म्हणजे?
हिला बी म्हणजे हिला आणि माझ्या बकरीला.
<laughs> हिला बी?
हा.
शेळीला?
होय.
ते कशा पायी?
दिसले वाईट आहे हो, पोरी बाळीला सोडत नाही, लहान लहान पोरींना आणि छोट्या छोट्या बाळांना बी सोडत नाही, म्हातारा कोताला सोडत नाही आणि बकरीला बी सोडत नाही. ही बकरी माझ्या म्हातारपणाची काठी आहे. तिला काय झालं तर माझं म्हातारपण कसं जाईल? या बकरीला काय झालं तर मला भीकच मागावं लागेल, म्हणून कापड शिवायचे.
नमस्कार. आज आपल्या भारत देशामध्ये मुलगी गर्भात सुरक्षित नाही आहे, घरात सुरक्षित नाही आहे, चित्रातही सुरक्षित नाही आहे. आणि मुलगी तर सोडावं, कोणत्याही स्त्रीजन्य प्राणी सुरक्षित, मग ती म्हैस असो, बकरी असो, कुत्री असो. यासाठी कायदा खूप कडक होणे गरजेचं आहे आणि तो कायदा म्हणजे छत्रपती शासन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हातपाय कलम करून जो चौरंग करायचे ना, तोच कायदा. मग बघू कोणता मायकलाल बलात्कार करायची हिंमत करतो. काय पटतंय ना? जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.